ह्यो आहे amane interchange. फेब्रुवारीपर्यंत हा रस्ता सुरू करतील. हा म्हणजे आपण चालू येऊ नाही, कारण हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे. हा सरळ गेल्यास आपण डायरेक्ट जे एन पी टीला जाणार. सर, हा जो बाजूपट्टा नागपूरसाठी जाणार आहे, मरा मराठी हिंदी, ओके सॉरी. मैंने सुना है कि शायद फरवरी तक चालू हो जाएगा मुंबई ना, नागपूर. आता मी तुम्हाला nagpur mumbai जो रस्ता आहे त्यावर घेऊन जाऊ शकत नाही, काही ते रस्ता बंद करण्यात आलेला आहे. समृद्धी महामार्गाबाबत खुशखबर आपल्याला आलेलीच असेल, नसेल आली तर मी सांगतो. दोन दिवसापूर्वीच वाचले की येत्या फेब्रुवारीपर्यंत हा जो साडेचार किलोमीटरचा पट्टा आहे amane ते vadpe, ज्यामुळे समृद्धी महामार्गाचं काम रखडला होता तो पूर्ण करण्यात आलेला आणि कदाचित फेब्रुवारीपर्यंत हा रस्ता सुरू करतील. हा म्हणजे आपण चालू येऊ नाही, कारण हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे. आणि हे पिल्लर चालू, मी म्हटलं इथं बाजूनी गेल्यावर आपल्याला म्हणजे नाशिकवर गाठता येते किंवा मुंबई ठाण्यावरून आल्यावर जे तिकडून येतील सायदारच्या समोरनं, ते बघा ती समोर बस येते ना, तिथनं उतरणार आहे. आता आपलं काय होतं, गुड न्यूज खुशखबर अशी होती की फेब्रुवारीच्या फेब्रुवारी किती आठवडा माहिती नाही, परंतु फेब्रुवारीमध्ये आणि वेळोत्सवाचे काम देखील चालू झालेले आहे. फेब्रुवारीमध्ये कदाचित हा रस्ता सुरू करण्यात येईल. आता त्याचा सुरू करण्यात येईल ते बरं आहे, परंतु आपण तरी पुढील काम पाहून येऊ. कारण मेन म्हणजे हा जो साडेचार चार किलोमीटरचा पट्टा आहे amane ते vadpe, या इतक्या पट्ट्यासाठी जे म्हणजे महा समृद्धी महामार्ग उद्घाटनासाठी थांबलेलं होतं, आता तो पट्टा पूर्ण झालेला आहे. कितपत पूर्ण झालेला आहे त्याचा आपण आढावा घेण्यात निघालेलो. आता पिल्लर दिसत समोर, हा दोन गावांना जोडणारा ब्रिज आहे. बऱ्याच ठिकाणी मध्येच काम थांबवलेले, कारण काही ठिकाणी रस्ते जे आहेत ते असे खालीवर झालेले आहेत, ते पुन्हा व्यवस्थित करण्यासाठी हे काम सुरू आहे. सगळ्या गाडी इथून चाललेली आहे, बाईक काही दिसत नाही, त्यामुळे मला वाटतं हा रस्ता बंद करण्यात आलेला असावा कदाचित.
इथून जाता जाता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो समृद्धी महामार्गाबाबत. जसे की मी बोललो, हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि समृद्धी आहे तो amane इथून आहे साडेचार किलोमीटरचा. तर amane इथनं जेव्हा आपण समृद्धीने याल नागपूरवरनं, तेव्हा तुम्हाला ह्या पट्ट्यावरनं येणे. हा जो पट्टा आहे नागपूर मार्गे जो मुंबईसाठी जाणार आहे तो पट्टा आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला डिवाइड झालेला दिसत असेल रस्ता आहे बघा, रस्त्याचे दोन भाग झालेले आहेत. हा इकडचा जो आहे तो जे एन पी टी वरनं येणारा, जे एन पी टीकडे जाणारा रस्ता आहे दिल्ली मुंबई, आणि हा जो आहे नागपूरवरनं येणार आहे. आमनेवरनं, आमनेच्या बाजूला एक ब्रिज आहे, ब्रिजवरनं जेव्हा तुम्ही चढाल मुंबईसाठी तेव्हा तुम्हाला ह्या रस्त्याने येणे. आता आपण आमनेपर्यंत जाऊया. या रस्त्याचा वापर जेव्हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस पूर्ण होईल तेव्हा राहील. तरी सुद्धा सांगता येत नाही शासन किंवा सरकार काय करेल काय नाही ते, त्यांच्या मने कुठला रस्ता सुरू करतील कुठला बंद करतील याची काय खात्री नाही. समोर धुका भरपूर पडलेला आहे, त्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसेल की नाही मला सांगता येत नाही, पण आपण तरी सुद्धा इथून पुढे जाऊया. तुम्हाला amane दाखवतो मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. इथे बाजूला देखील काम सुरू आहे, बाजूला कसलं काम चालू आहे काय अंदाज नाही मला. बघा इथे तुम्हाला दिसत असेल एक ब्रिज उतरतोय, तो ब्रिज म्हणजे नागपूरहून येणारा मुंबईकडे उतरण असलेला ब्रिज आहे. आणि इथून मला वाटतं रस्ते बंद करण्यात आलेले, त्यामुळे ब्रिजवरनं काही येणे शक्य होणार नाही, तरी पण पाहूयात आपण. आणि इथे देखील हे पहा, हा जो पट्टा आहे हा जसे की मी बोललो दिल्लीहून मुंबई, दिल्ली मुंबई जे J N P T Vadodara राहतोय आणि जे मुलं चाललेत हा नागपूरला जाण्यासाठी पट्टा राहील. जिथनं आता पोरं चालले ते जेव्हा आपण मागणे vadpe इथून जिथे आता आपण थांबलेलो तेव्हा या रस्त्याने जाणे नाही, हा रस्ता गेल्याने पुढे थांबणार आहे. हा सरळ गेल्यास आपण डायरेक्ट जे एन पी टीला जाणार. आणि जसे की बाजूला जो रस्ता बनत आहे तो रस्ता आपण जेव्हा मुंबई ठाण्याहून येऊ तेव्हा आपल्याला नागपूरला जाण्यासाठी त्या रस्त्याचा वापर करावा लागणार आहे. हे बघा रस्त्याचे काम सुरू आहे आणि जसे की लवकरात लवकर काम संपवायचे असे बोलतात की फेब्रुवारीपर्यंत सुरू होणार आहे, त्या अनुषंगाने काम सुरू आहे.
बरंचसं काम झालं. ही जी भिंत दिसत आहे ही नागपूर जाणारी भिंत आहे. Good morning sir. Sir, हा जो बाजू पट्टा नागपूरसाठी जाणार आहे, मरा मराठी हिंदी, ओके सॉरी. नागपूरला असं मतलब मैंने सुना है कि शायद फरवरी तक चालू हो जाएगा ये मुंबई ना, नागपुर, तो ये रोड का कुछ इस्तेमाल तो नहीं होगा ना अभी? जैसे ये मुंबई वडोदरा है, jnpt vadodara है, राइट? तो अभी जब चालू करेंगे समझो फरवरी में, ऐसे मतलब न्यूज आई है, तो ऊपर से जाएंगे मुंबई के लिए, इसका इस्तेमाल नहीं होगा, ऊपर से जाएंगे, हाँ राइट. तो अभी जो मुंबई से आएंगे वो यहाँ से आएंगे ना, बाजू वाले रोड से, वहाँ से वो जो गाड़ी जा रही है यहाँ से आएंगे ना? ओके ठीक आहे, thank you. जसे की मी तुम्हाला आत्ताच बोललो, हा जो बाजूचा रस्ता आहे तो मुंबईसाठी वापरात येणार आहे आणि हा जो रस्ता आहे हा जे एन पी टीला जाणार आहे, ज्याला मुंबई jnpt vadodara असं बोललं जातात. आणि आपण आता पुढे जाऊयात, पुढचा पट्टा पाहूयात. Thank you. हा जो वरचा ब्रिज दिसत आहे हा कल्याण पडघा, कल्याणहून पडघ्या जाणार आणि हे जे काम चालू आहे आपल्याला, जे सध्या काम चालू आहे कामावरनं या ब्रिजवरनं जाणे आहे. इथे कुठेतरी आपण फसलोय, आपल्याला वरती जाणं पाहिजे होतं. बरंचसे काम सुरू आहे, त्यामुळे येणं थोडा तकलीफ वाला काम आहे. खास आपली मराठी या युट्यूब चॅनलवर प्रेक्षकांसाठी. जसे की बघा आता हा जो रस्ता आहे हा jnpt vadodara आहे, हा सरळ आपल्याला वडोदराला घेऊन जाणारा रस्ता आहे आणि मी तुम्हाला समृद्धीवर घेऊन जातो आता. हे बघा, ही गाडी चाललेली आहे ती आपल्या नागपूर जो रस्ता आहे वळण त्याच्यासाठी जाणारी आहे. ह्यो आहे amane interchange.
आणि हा रस्ता नागपूरकडे जाणार. आणि जो बाजूनी पट्टा दिसत आहे हा बदलापूर कर्जतून येऊन इथे पुढे हा जो समृद्धी महामार्ग आहे याला जोडला जाईल. आणि बाजूनी जी आहे ही जी उतरण आहे या उतरणनी तुम्ही J N P T Badlapur इकडे जाऊ शकता. ते बाजूला अजून बरंच काहीतरी काम सुरू आहे, खूप मोठे, कसले माहिती नाही. आता मी तुम्हाला nagpur mumbai जो रस्ता आहे त्यावरनं घेऊन जाऊ शकत नाही, कारण इथे रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आणि मला वाटते जसं की मी तुम्हाला आता बोललो होतो, फेब्रुवारी महिन्यात कदाचित या समृद्धी महामार्गाची ओपनिंग होऊ शकते. तर त्या अनुषंगाने इथे पिलर्स लावलेले ज्याला दिशा दर्शक असं बोलले जातात. जे बोर्ड लावलेले ना, बोर्ड लावण्यासाठी खांबे उभे केलेले आहेत. हा बघा, हा रस्ता आहे. एक माझा अंदाज मी तुम्हाला सांगतो, माझ्या अंदाजाचा या अंदाजे काय संबंध म्हणजे गव्हर्नमेंटच्या जे निर्णय त्याचे काही एक देवाणघेवाण नाही. आता तुम्ही इथे उभे ते हे बघा, इथे देखील डिवाइड करण्यात आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. हा जो रस्ता गेलाय हा खालती बदलापूर टिटवाला कर्जतला जाणारा मार्ग आहे आणि हा जो वरतून जाईल, दोन पिलर्स लावलेत, हा आपला मुंबईला जाणारा रस्ता आहे, मुंबई ठाण्याकरिता, तो नागपूरवरून येणार. अशा प्रकारचा हा पूर्ण पट्टा आहे. आणि जसे की इथनं आता लोक गेलेत, हा वरचा रस्त्यावर जो रस्ता आहे तो बंद झालाय. तर तो माझा याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेले असेल. इथून क्लिअर दिसतोय आपल्याला मुंबई नाशिकला कसे जावे लागेल ते. आपण आता जो आलो तो त्या ठिकाणाहून आलो, तिथे ब्रिज आहे कल्याण पडघा, तिकडून आपण आलो आणि या रस्त्यावरून चढून हा जो रस्ता आहे नागपूरकडे जाणार इथने गेलोय. आणि इथे काम सुरू आहे, बरंच दिसू शकतो, बोर्ड वगैरे लावलेत, स्पीड किती लिमिट पाहिजे किती नाही तो. आणि रस्ता बंद आहे, त्यामुळे आपल्याला जास्त काही सांगता येत नाही. खालतून जो रस्ता आहे तो J N P T Vadodara Delhi Mumbai expressway.